भारताच्या अल्ट्रा एंड्युरन्स सायकलिंग क्षेत्रात एक अभिमानास्पद गोष्ट घडली आहे, ती म्हणजे जॉन ग्वाइट या भारतीय सायकलपटूचा राष्ट्रीय विक्रम. नमस्कार, मी दिव्या. चला जाणून घेऊयात या नॅशनल रेकॉर्डबद्दल. पोलंडमध्ये झालेल्या Race Around Poland या अक्षरशः जगप्रसिद्ध असलेल्या आणि अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या स्पर्धेत जॉन ग्वाइट याने सायकलपटूने नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केलाय. संपूर्ण पोलंडच्या सीमेभोवती फिरणाऱ्या या स्पर्धेचा मार्ग अत्यंत कठीण असतो. म्हणजे ही स्पर्धा असते तीन हजार सहाशे किलोमीटरची, ज्यामध्ये तब्बल एकतीस हजार मीटरचा इलेव्हेशन गेन आहे. आणि सगळ्यात खास म्हणजे ही शर्यत पूर्णपणे एकट्याने अनसपोर्टेड पूर्ण करावी लागते, म्हणजेच कोणतीही बाह्य मदत नाही की टीम कार नाही. अशी ही रेस पार करणं म्हणजे एक धाडसच आहे. पण भारताच्या जॉन ग्वाइटने हे धाडस तर केलंच, पण ते लीलया पूर्ण सुद्धा केलं आणि त्याने ही संपूर्ण शर्यत फक्त दोनशे सदोतीस तासात म्हणजेच नऊ दिवस आणि एकवीस तासांमध्ये पूर्ण करत या आधीचा भारतीय विक्रम मोडला, जो दोनशे चौऱ्याहत्तर तासांचा होता. यावर्षी या स्पर्धेत साठहून अधिक आंतरराष्ट्रीय स्पर्धक सहभागी झाले होते, पण या सगळ्यांना मागे टाकत जॉनने भारताचं नाव दणक्यात गाजवलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही स्पर्धा रेस अक्रॉस अमेरिका या अत्यंत महत्त्वाच्या स्पर्धेसाठी पात्रता देणारी मानली जाते. त्यामुळे आता जॉन ग्वाइट या अजून मोठ्या आंतरराष्ट्रीय आव्हानासाठी तयार आहेत. जॉनने केलेली ही कामगिरी अल्ट्रा एंड्युरन्स सायकलिंगमध्ये आपल्या देशाचं नाव हायलाईट करणारी आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या या मोठ्या यशाबद्दल, नव्या राष्ट्रीय विक्रमाबद्दल आपल्या या सायकलपटूचं खूप खूप कौतुक होतंय. ही भारतासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, थोडक्यात काय तर जिद्द असेल, रिस्क घेण्याची तयारी असेल तर एकट्याच्या ताकदीवर इतक्या कठीण मार्गावरही जिंकता येतं. हे जॉन ग्वाइटने या हटके स्पर्धेबद्दलच्या हटके कामगिरीतून सिद्ध केलंय असं म्हणायला हरकत नाही. अशाच इंटरेस्टिंग क्रीडाविषयक अपडेटसाठी लगेच सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला.